पैठण शहरात महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंती मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आल्या. जयंतीनिमित्त शहरातील महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमेचं भव्य मिरवणूकही काढण्यात आली.
माजी नगराध्यक्ष दत्ता गोर्डे, माजी नगराध्यक्ष सूरज लोळगे, संत एकनाथचे माजी चेअरमन सचिन घायाळ यांच्या हस्ते मिरवणुकीला प्रारंभ झाला. खंडोबा चौकातून निघालेली मिरवणूक पंचायत समिती कोर्ट संभाजी चौक मार्गाने छत्रपती शिवाजी महाराज चौकात विसर्जित करण्यात आली. यावेळी माजी आमदार संजय वाघचौरे, ओबीसी नेते प्रकाश दिलवाले, माजी नगराध्यक्ष राजू गायकवाड, वंचितचे नेते पंकज गायकवाड, नगरसेवक बंडू आंधळे, आंबेडकर जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष सुमित मगरे, पंचायत समिती गटविकास अधिकारी मनोरमा गायकवाड, बांधकाम उपअभियंता संभाजी अस्वले, सहाय्यक गटविकास अधिकारी राजेश कांबळे, विस्तार अधिकारी दशरथ खरात, कमलाकर शिंदे, भाऊसाहेब पिसे, माजी नगरसेवक विजय ठाणगे, महेंद्र साळवे, आप्पासाहेब गायकवाड आदींनी महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. Gautam Bankar, M C N news, Paithan.